सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती दाभाडीच्या वतीने आयोजित वार्षिक सभा उत्साहात पार पडली. या सभेत शिवजयंती दोन हजार पंचवीसच्या आयोजनावर सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी दाभाडी ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच प्रमोद निकम हे होते. शिवजयंती दोन हजार पंचवीसच्या नियोजनासाठी नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यामध्ये अध्यक्षपदी यश दिलीप अहिरे, उपाध्यक्षपदी सागर सोनवणे, खजिनदारपदी अनिकेत निकम, सचिवपदी रवींद्र काळू निकम यांची निवड झाली. तसेच प्रसिद्धी प्रमुख म्हणून विशाल मांडकर आणि अतुल पवार, कार्याध्यक्ष म्हणून पुष्पक देवरे, सहकार्याध्यक्षपदी रोशन निकम, सहसचिवपदी अमोल कैलास निकम, सुशोभीकरण सल्लागारपदी वैभव निकम आणि कमलेश सासले, तसेच कमिटी प्रमुख म्हणून योगेश निकम यांची नियुक्ती करण्यात आली. या बैठकीत सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे सर्व आजी माजी पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी शिवजयंती दोन हजार पंचवीसचा उत्सव भव्य आणि उत्साहपूर्ण करण्यासाठी भर देण्यात आला आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, दाभाडी.
आणि चर्चेनुसार यावेळच्या सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी यश दिलीप आयरे याची सर्वांमते निवड झाली आहे. सगळ्यांच्या टाळ्या वाजवून स्वागत करायचे. मी जबाबदारीने
सर्वांनी माझ्यावर विश्वास विश्वास ठेवला आहे, त्याची जबाबदारी मी पूर्णपणे व चांगल्यारीत्या पार पडेल.
धन्यवाद. या समिती जयंती उत्सव समितीच्या उपाध्यक्षपदी दीपक दादा, उपाध्यक्षपदी सागर सोनवणे यांनी उभं राहायचं. दुसरे उपाध्यक्ष म्हणून गणेश साठे यांनी उभं राहायचं. खजिनदार म्हणून अनिकेत निकम यांनी उभं राहायचे. काही वेळा जबाबदारी चांगल्या माणसावर लादावी लागते आणि ती त्यांनी घ्यायची असते. स सचिव म्हणून रवींद्र काळू निकम, प्रसिद्धी प्रमुख मोटू पवार आहेत का? चला ठीक आहे. कार्याध्यक्ष म्हणून पुष्पक देवरे यांनी जबाबदारी घ्यायची. सहकार्याध्यक्ष रोशन निकम यांनी जबाबदारी घ्यायची. सहसचिव म्हणून अमोल कैलास निकम यांनी जबाबदारी घ्यायची. सुशोभीकरण सल्लागार वैभव निकम आणि कमलेश सासले आणि आणि इतर याच्यामध्ये योगेश रुपजी निकम यांनी मागचा अनुभव असल्याने सगळ्यांना सहकार्य करायचे.
ये इकडे.
योगेश रुपजी निकम.
पंधरा वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांची एकोणावीस फेब्रुवारीला राजकीय जोडे बाहेर काढून आपलं सर्व गाव सहभागी होतं, त्याबद्दल मी सर्व गावातल्या तरुणांचा आणि गावाचा सदैव आभारी राहील.
सध्या मी राजकारणात आल्यामुळे मला मर्यादा थोड्या आलेल्या आहेत, परंतु ह्या सार्वजनिक शिवजयंती उत्सवमध्ये आपलं गाव कधीही राजकारण आणणार नाही ही अपेक्षा ठेवतो. आपण सर्व वेगवेगळ्या पक्षात काम करणारी तरुण मंडळी आहे, वेगवेगळ्या विचाराची आहे.
हॅलो.
आपण छत्रपती शिवाजी महाराज जयंती आणि गावाच्या एकोपासाठी आपण सर्व एकत्र आलात त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो.
हा. नाही रे.
आणि यापुढे तरुणांनी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक पण आणि जयंती उत्सव पण स्वतः ताब्यात घ्यावा ही अपेक्षा व्यक्त करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारकाचं काम प्रगतीपथावर आहे. आपण त्या त्यात जास्त सहभाग न घेता, जास्त मीटिंग न घेता पहिल्यांदा आपण नामदार दादासाहेब भुसेंची कल्पना जी होती की अभ्यासिका आणि त्या अभ्यासिकेच्या वरती स्मारक अशी साहेबांची कल्पना होती. साहेबांनी अभ्या अभ्यासिकेसाठी काही निधी मंजूर करून दिला. परत आपण साहेबांच्या मागे लागून परत एकदा स्मारकासाठी निधी मंजूर करून आणला. आणि काल देखील अमोलदादा आणि आम्ही गेलो होतो छत्रपती शिवाजी महाराज स्मारक चौक सुशोभीकरण कंपाऊंड याच्यासाठी परत निधीचं एक पत्र मंत्री महोदयांकडून घेतलं आणि त्या निधीसाठी प्रयत्न करतो आहोत. आपला सर्वांचा सहभाग राहिला तर आपण महाराष्ट्रात सगळ्यात सुंदर आणि नवीन संकल्पना दाभाडी गावासाठी आपण इथे अस्तित्वात आणत आहोत.
दहा पंधरा मिनिटात फोन कर.
आपल्या सर्वांचा सहभाग राहील ही अपेक्षा व्यक्त करतो.
तो नवीन आलेला आहे, विचारावं लागेल.
सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीची दरवर्षी सालाबादाप्रमाणे जयंती अत्यंत उत्साहात साजरी होईल ही अपेक्षा व्यक्त करतो. सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल आभार व्यक्त करतो. जय हिंद.
ग्रामपंचायतीचं पूर्ण सहकार्य राहील.
पूर्ण सहकार्य नेहमीप्रमाणे गेल्या बारा वर्षापासून बारा पंधरा वर्षापासून दाभाडी ग्रामपंचायत महापुरुषांच्या जयंतीला सहकार्य करत असतं, तसंच सहकार्य यापुढेही करत राहील हे आश्वासन देतो.
पुढच्या कार्यकाळात.
थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.